तुला
चांगली झाली तर मी नाही तर आहे.
आणि कांदा उत्पादक आहेत बर काही, आणि तरी पिल्लूर आणून ठेवल्यात घरी आणि मोठे मोठे विकलेत. काय भाव होता इथं? चिकू तुझ्याकडचं दाखव. आहा गोड आहे. गावरान मेवा
त्याला फवारणी नाही.
रेडी. बघा आईच्या हातची मस्त अशी. बघू
दोन दोन खा पडलेलं.
दारातले आमच्या जांभळ. तब्बल दहा तास त्यांची ट्रेन लेट असल्यामुळे मग रात्री जेव्हा आम्ही कॉल केला तर त्यावेळी ते हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज वरती इंट्रो करते, त्याचं कारण थोडंसं महत्त्वाचं काही शूटिंग करायचं होतं, त्यामुळे इकडे ट्रायपॉड आणि बाकी सगळं माईक वगैरे पण घेऊन आलेली मी आणि सकाळी सकाळीच करून घेऊ म्हटलं. परत ना दुपारी कसं होतं, एकदा जेवण वगैरे झालं की परत मुलांचा गोंधळ सुरू होतो, त्यांचं खेळणं हे ते आणि आवाज खूप येतो त्यामुळे. आणि सकाळच्या सत्रामध्ये कसं गाड्या पण तेवढ्या नसतात, असतात पण तुलनेने दुपारी आणि पाच वाजता खूप जास्त आवाज येतो. देवकार्य ह्या त्या गोष्टी गावाकडे बऱ्याच चालू असतात, त्याचं काही ते रिदम वगैरे चालू असतं. मग त्याच्यामध्ये मग शेजारी पाजारी काही कार्यक्रम असला तर होतच नाही, म्हणून म्हटलं अगोदर इंट्रोवरती करून घेऊ. तो व्हिडिओ महत्त्वाचा एक होता, तो पण करून घेतला. आता चालले मी खाली, बघू पोरांचं काय चाललंय ते. झाला तुझा गुड बॉय आहेस तू?
आता उठला.
आता उठलाय, त्याला मुद्दामच उठवलं नव्हतं रे. आज श्री सगळ्यात उशिरा उठल्यामुळे मग सगळ्यात लेट त्याने आंघोळ केली आणि त्यानंतर मग कपडे धुवायला घेतले. तर आता कपडे वाळत घालते मी. आणि कसं असतं माहिती का, गावाकडे ना तुम्ही जर नोटीस केलं असेल तर खूप लवकर सकाळी उठतात सगळे आणि त्या तुलनेतच घरातली सगळी routine ची जी कामं असतात ती खूप पटापट होतात, कारण बऱ्याच महिला शेतामध्ये जात असतात. सो त्यांना ते आवरून ते करायचं असतं, त्यामुळे त्यांचं जे काही routine आहे ते सकाळी लवकर उठायचं, रात्री खूप लवकर झोपतात, आठ साडेआठला सगळ्यांच्या लाईट्स ऑफ होतात. सो ही खूप चांगली सवय आहे आणि ती ॲटोमॅटिक अंगवळणी पडते ग्रामीण भागामध्ये. सगळ्यांचं जवळपास तसंच स्केड्युल्ड असतं. शहरी भागात लाईफस्टाईल वेगळी, कामाचे स्वरूप वेगळे, त्यामुळे वेगवेगळ्या जीवनशैली आहेत आणि त्याचे परिणाम तर आपण सगळे पाहतच आहोत की वेगवेगळे आजार पण होत आहेत. सो काही गोष्टी खूप घेण्याजोग्या आहेत ग्रामीण भागामध्ये. स्त्री एकटाच असल्यामुळे एवढे वर्ष त्याला तयार करणं ह्या त्या गोष्टी म्हणजे मला ते छान वाटायचं. तो जरी म्हणला माझं मी तयार होतो तरी मला ते आवडायचं करायला. पण आता मी त्याला सांगत होते की हे सगळं आता तुझं तू करायला पाहिजेस आणि त्याला दाखवत होते कशा पद्धतीने रेडी व्हायचं ते. श्रीची शंभो पण झाली आहे, फ्रेश तयार झालाय श्री, है ना?
हम्म.
आता काय करायचंय?
आता अभ्यास.
अभ्यास करायचा थोडा वेळ आणि मग खेळायचं, भरपूर खेळायचं दिवसभर, है ना?
हा.
चला.
Two three eight
ट्वेल्वचा म्हणून दाखव पण मला.
Twelve. Twelve one za twelve, twelve two za twenty four, twelve three za thirty six, twelve four za forty eight, twelve five za sixty, twelve six za seventy two, twelve eight za eighty four, twelve nine za twelve eight za twelve eight za ninety six, twelve nine za one hundred and eight, twelve ten za one hundred and twenty.
तर आता मुलांचा अभ्यास वगैरे झालाय, कार्टून लावलंय, आता मस्त एन्जॉय करतात ते. आणि कार्टून झालं जरासं ऊन कमी झालं की मग प्रचंड खेळतात, भरपूर खेळायला मिळतं सध्या त्यांना. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या तर ऑब्विसली काही दिवसात शाळा सुरू होतील, त्यामुळे सुरू आहेच ते. आणि बऱ्याच जणांना असं वाटतं की नाही का सुट्ट्या आहेत आणि तुम्ही कशाला जास्त त्यांना अभ्यास लावताय वगैरे, तर जास्त काही नाही, फक्त टेबल एक करतात ते आणि शब्दपाठ करतात आणि शुद्ध लेखन आहे ना, बेसिक बेसिक तेवढं, जास्त काही असं खूप जास्त त्यांना टास्क देत नाही होत आम्ही. आणि चिकून येतं त्याचा अभ्यास जेव्हा सुट्ट्या लागल्या तेव्हाच दोनच दिवसात त्याने कंप्लीट केला, त्याचा तर झाला पण.
तेव्हा लगेच केला दोनच दिवसात.
आणि शौर्य म्हणजे त्याला खूप थोडा होता. <laughs> तर चला आता आम्ही जेवायला घेतो. काय म्हणजे आज जेवणात?
गवारी शेंग, चपाती, बेसन.
बेसन बेसन आमच्यात फ्रिक्वेंटली असतं बरं का, सगळ्यांनाच आवडतं.
बेसन बेसन जास्त आवडतं.
हा, त्यामुळे चला आता जेवायला घेतो आणि मग परत भेटू जरा वेळाने. ये आई.
ती भाजी आहे.
बेसन आणि भाकरी.
हं, भाकरी. या जेवाय मग. <laughs> प्रश्नार्थ या देवा जेवाय.
<laughs> कडक भाकरी,
कडक.
कडक कडक. चला आता जेवतो. तुमचे बऱ्याचदा कमेंट आली होती मला की एकदा आई कांद्याची चटणी आई कुटत होती आणि ते मी थोडंसं शूट केलेलं होतं, तर बऱ्याच जणी म्हटलं की त्याची प्रॉपर रेसिपी दाखव म्हणून. सो आता ती दाखवते मी तुम्हाला खास तुमच्या आग्रहासाठी. आणि शिवाय आमच्यात सगळ्यांनाच कांद्याची चटणी आवडते, प्रचंड भारी लागते. आणि तेल टाकून चटणी मस्तच, म्हणजे एक तर कच्चा कांदा असतोय तरी सुद्धा एवढी चव कसं काय येते काय माहिती. काय टाकते साई सिक्रेट इन्ग्रेडियंट सांग, काय तर आहे, आहे काय तर आहे.
काय नाही. काय तिखट मीठ बरोबर आणि कुटून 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 घासून घासून
हा
बघा त्यांना आवडलं कितलं.
केलेली असती, म्हणून
आवडलं ना? मी म्हणलं होतं का?
म्हणून त्याला चव येते ना.
तुम्ही काय म्हणला, कुणी केलं म्हणला हो त्याला?
मी म्हणलं आईने केलं, पण चांगलं झालं मी म्हणलं मी केले.
हं, मग आवडलंय. कसं ती सार.
आणि नॉनव्हेजच्या तिला
चांगली झाली तर मी नाही तर आई.
<laughs> पपया पपई सारखाच आहे का नाही?
चिरू आपण हे आंबा आज. हम्म. हम्म.
केवढा हे आहे.
नाही जर ह्याला काय केलं का दोन महिने पण आंबा
हम्म. अयो कलर पण आलाय की ओला,
होय.
हम्म, का असा पूर्ण कलर येतो.
नव्हता आधी.
माझ्या खा कष्टाचं फळ आहे माहिती.
होय, अरे वा.
इथं गावकरी हा
असं दिसते पण खायला गोड आहे.
आणि कुठला आहे म्हणजे?
लय गोड आहे. वचा मावशीच्या वडिलांच्या इथला आंब उकंड्यावरच्या कोया उगवलेल्या उपटून नेल्या आणि खड्डे करून लावल्या आणि त्याचं कसलं आंब यायले.
हम्म. ते लावलेलं. केवढा मोठा, एका आंब्यात तीन माणसाचं पोट भरेल.
एक होय, एक किलो ती एकच.
हम्म.
तेच की, वा मस्तच आहे एकदम.
लय भारी आहे,
अशी दिसते पण खायला लय छान लागते.
गोड आहे लय.
तुमच्या हो आले.
जरा खावा त्यांना बी.
आणि का
हम्म, किती गोड आहे.
असं दिसायला वाटते का ना कच्चा असेल म्हणून.
सगळ्यांनाच द्या एक एक, तुम्ही पण घ्या.
हा दे.
होय बाया, कसा आहे?
एक नंबर.
आहे का नाही? लय गोड निघाले.
मार्वलस.
बर.
सगळ्यांनाच आहे चिकू.
मोठा आंबा.
मोठा.
हा लय गोड निघालाय बघा खाऊन. ह्याच्यातला द्या वहिनी थोडा तुम्हाला.
हो द्या खा.
कसला आहे बाप्पा?
अजून जरा कच्चा आहे.
वरून
गोड आहे ना?
शौर्य धर.
सौर लय गोड आहे.
वहिनी तुझा आंबा लय आवडला.
बरं झालं ग बाई.
मी तर कात काताड्या सकट खाल्ले फोड.
आवड माझी वागी तुझ्या हं, ते त्यांनी बी खाल्ला.
आणि बाप्पा पण तेवढ्यात आले योगायोगानं. सगळ्यांनी एक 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 फोड खाल्ली.
बरं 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 त्याच लय मोठा बी आहे आणि गोड बी आहे.
आंबाच तेवढा मोठा आहे खरं. ते नसतात का विकतचे ग?
होय.
मला तर सुरुवातीला आणले आणले वाटलं हिरवी पपई का आणली आहे, परत बाया म्हणलं आंबा.
हं. तर आंबा आहेच पपईसारखा.
तरी पण मला ह्या वर्षी जास्त आंबे खायला मिळाले नाहीत pregnancy मुळं.
होय.
असे पिल्लू रानू असे कांदे राहिलेत आता. आणि कांदा उत्पादक आहेत बरं काही, आणि तरी पिल्लू रानू ठेवल्यात घरी आणि मोठे मोठे विकलेत.
होय. होय.
काय भाव होता आई?
तसंच तवा होईल होय बाबा, आता चाळीस रुपये किलो.
त्यामुळे मग ते मोठे मोठे होते ते सगळे सॉर्टिंग केले आणि घरी खायला ठेवलेत. वहिनी सारखं म्हणतात छोटे म्हणजे घरी ठेवले. आता हे कट करून घेतो. वरचं साल काढायचंय आणि कच्चा कांदाच आपल्याला चटणीसाठी लागणार आहे.
हो.
आता आई सांगेल तुम्हाला बाकी, कारण ती रेसिपी खास तिची आहे आणि ती बनवते ना तशी चटणी म्हणजे कांद्याची स्पेशली दुसऱ्या कुणाला तेवढी भारी येत नाही.
होय.
रेसिपी वेगळी असेल किंवा काय, पण चव आईची लय भारी होते. हाय का ना वहिनी?
चव आली.
हम्म आम्हाला तोंडाला आंबा लागलाय.
आईच्या इकडे आहे कोण? हा बघू द्या की बघू द्या, तोंडाला आंबा त्यांना कोय होती का एवढंही म्हणतात का, पण ह्यानी सुद्धा तुझी चटणी किती आवडीनं खाते.
तोंडाचा होय. होय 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 लय तिला सुद्धा लय आवडती
काय?
चटणी आईची
kandyachi चटणी.
हम्म
आवडती का नाही लय?
कसली भारी लागते.
आज शौरू पण खाते.
<laughs> आणि शौर्य विशेष म्हणजे तिखट खात नाही, श्री पण खाते
सगळीच लेकर. आणि स्त्री तर काय, स्त्री तर स्त्री तर जवळ चटणी आहे तवर दुसरी भाजी टेस्ट काय ती.
तोपर्यंत.
आता काय हा कांद्याचा आता वास आहे.
तू आंबा खाल्लाच नाहीस. बर बर.
मला तिखट घे. त्या आपल्या उसातल्या.
होय,
होय, उसात लावलेल्या आणि त्याच्यात ही लाल जरद चटणी त्याची.
ह्याला कोल्हापुरात बुकनी म्हणतात.
हा होय, तिकडं बुकनीच बोलते. होय.
कांदा कट करून घेतलाय.
हा, आता हे ते मीठ टाकायला तिच्यात. हे आता शेंगदाणे टाकते.
कच्चे शेंगदाणे भाजलेले नाही घालायचे.
कच्चे शेंगदाणे, भाजलेले नाही. याला कुटून
चार कांदे घेतले तर वंजळभर शेंगदाणे, खोंगाभर.
एक खोंगा असा पसा पसा खोंगा कुडता एवढी नाव आहे ती.
<laughs> आणि आणि मीठ एक मोठा चमचा आणि आणि तिखट.
एवढा चमच्याभर मीठ, चमच्याभर तिखट. हा, आणि चार कांदे
तिखट जर जास्त नसेल तर मग आणखी जास्त टाकलं तरी चालते.
जास्त. होय होय, पण ही घरच्या मिरच्याचं तिखट आहे, त्याच्यामुळे लाल जरद आहे तिखट.
आणि झालं, याच्यात बाकी काहीच नाही, जिरं सुद्धा नाही.
काहीच नाही. नाही नाही.
शेंगदाण्याच्या चटणीला जिरं घालते, पण शेंगदाणे अप्रतिम भाजलेले असतात ते पण लय भारी होती शेंगदाण्याची पण.
होय, लसूण जिरे. होय, त्यांना चव येते.
काय नसलं तर पाच वाजता ना घरात सगळेजण शेंगदाण्याची चटणी चपाती खातात तेल टाकून.
होय होय, तेल तेल टाकायचं आणि खायची.
चटण्या सगळ्या एकदम रुचकर असतात तिच्या.
होय, चटणीचं चॅनल काढ माझ्या
<laughs> चटणीचं चॅनल
अभंगाचं.
बघा कसे पिल्ले ओरडते, त्याच्यामुळे ब्लॉग करताना इतकं हे होतं ना.
होय.
आई मध्ये चटणीचं चॅनल काढ माझं.
आता ही कुटायची बारीक आणि पुन्हा थोडस पाणी टाकून हे करायचं, एक जीव करायचा आणि भरून ठेवायची.
हम्म
लय गोड आहे.
वाचा मावशीच्या
हा.
दोन उचली ना सर.
बघू.
दोन दोन खा पडलेलं.
दारातले आमच्या जांभळ.
ओय श्री, लवकर जेव्हा आपण जांभळ काढू.
अयो जांभळ पिकलेत आपल्या इथं. चिकू तुझ्याकडचं दाखव. आहा गोड आहे बघ. अजून एक आहे. श्री तुला खायचं जांभळ?
काय?
खिडका आहे ती इकडे दे, ही धर तुला. तर उभा होते खाली चार जांभळ पडले.
होय, हा, छान आहे ती.
<laughs> हे पण आईने लावलेले सगळ्या झाडांना फळं यायलेत बरं का.
मस्त. होय, जांभळाला जांभळ आले.
मला सगळे म्हणतात तू किरायानं राहत असताना एवढे झाड वगैरे कसे लावले, त्या अनुवंशिक ऑटोमॅटिक येतेच.
येत येत.
<laughs> कारण आईला खूप आवड आहे ती. अशी याची आटोळी दिसली का की लगेच मातीत पुरणार.
आणि जांभळाला जांभळं आली,
नारळाला नारळ, आंब्याला आंबे,
आंब्याला आंबे, जी जी शेवग्याला शेवग्याच्या शेंगा, सगळ्या वस्तू, अंजिराला अंजीर, सग सगळीच फळं यशस्वी झाली.
हो सगळी फळं आली.
त्याच्यात मला लय आनंद वाटतोय.
आता झाली बघ आपली मस्त अशी चटणी तयार.
कांद्याची आता काढायची.
थोडंसं पाणी घालू याच्यात आता, म्हणजे जास्त घट्ट राहत नाही, अशी तुकड्याला ती लागावी.
हां हां, लावून खाता येते.
हं.
आणि अजून एक महत्वाचं म्हणजे ना बोराची चटणी, क कच्च्या कैरीची, अशा बऱ्याच चटण्या बनवते.
होय. हां.
आणि त्याच्यामध्ये कच्च्या कैरीच्या ह्याच्यात मात्र जिरं वगैरे घालते, ती पण फोडणीला है ना.
हो. हो होय, जिरी मोहरी लसूण.
ह्याला फोडणी द्यायची गरज नाही.
त्याला काहीच करायचं नाही आता, अशीच काढून ठेवायची.
आमच्या घरातले सगळे फॅन आहेत ह्या चटणीचे. आता उद्यापर्यंत ही संपून जाते.
होय. होय.
आणि जास्त क्वांटिटीमध्ये केली का मग ते परत हे होतं, मग तेव्हाच तेव्हा ताजी करते आई.
हे होय.
आणि करून पण ठेवली तर चालते फ्रीजमध्ये वगैरे.
होय, राहती बी.
रेडी.
हां.
बघा आईच्या हातची मस्त अशी छान चमचमीत आणि झणझणीत कांद्याची चटणी रेडी आहे. तुम्ही करून बघा कशी वाटले ती सांगा कमेंट बॉक्समध्ये.
छान.
वासा वासानेच खावीशी वाटते. आणि आमच्या दारातली जी जांभळ आहे ना त्याला जांभळं लागले ते बघा.
खूप गोड आहे बरं का जांभळी, लई गोड आहे. <laughs> आहे का नाही?
<laughs> गावरान मेवा
होय, त्याला फवारणी नाही, काही नाही काय.
खरंच साखरेसारखी आहे.
होय, गोड आहे. <laughs>
हे लावायचं आणि आपण तिकडं लावू.
बरं बरं.
जेवण वगैरे झालेत आमचे आता. आता थोडंसं बाकीचं बाकी आराम चाललाय वहिनीचा, आईचा, कारण आता दुपारची वेळ आहे आणि सकाळी खूप लवकर उठल्यामुळे मग आता दुपारी थोडं आराम घेतातच. आणि मला मात्र दुपारी झोपायचं पण म्हणलं तर झोपायला मिळत नाही, कारण एडिटिंग हे त्या गोष्टी आहेतच. ठरवलेलं मी की एक तास काढायचा. भैया मला फोनवर पण म्हणला होता नाही तर ढोळ्याला आली की दोन तास दुपारी दररोज कंपल्सरी झोपायचंच म्हणून, पण ते काही एक शक्य झालेलं नाही.
होय.
पण कुणी काढलेत रे एवढे?
काढलेत आणि आम्ही दोघांनी सगळे सहज मी काढलेत, पण श्लोकने थोडी मदत केली माझी.
कसे काढले? होय, केवढे छान काढलेत माझ्या बाळाने ग बाई. केशी दे गोड. आजचे बघ योग तुझे जांभळ
बघू बघू,
आम्ही दोघांनी
दाखव अगं.
केवढे.
आधी आम्ही दोघांनी काढले.
कशी काढली ग वरी चढून?
माय पिल्लून जांभळ काढलेत,
एक एक सगळ्यांना सगळ्यांना दोघांनी.
जांभळ काढलेत, धुतलेत स्वच्छ. बाई मला दोन झाले आज, मी टू खाल्ले.
Fourteen one za fourteen, fourteen two za twenty eight, fourteen three za forty two, fourteen four za fifty six, fourteen five za seventy, fourteen six za four fourteen six za eighty four, fourteen eight fourteen seven za
correct.
Fourteen seven za ninety eight.
Correct.
Fourteen nine Fourteen eight za one hundred and twelve.
Eight जा.
Fourteen nine za one hundred and twenty six. Fourteen ten za one hundred and forty.
ये कशी झाली सांग?
एकदम टेस्टी.
आवडली?
माझी फेवरेट आजपासून.
फेवरेट आहे.
हम्म.
जेवा. आजी बघ मिळाली बघ पावती तुला.
मिळाली का? बरं झालं,
<laughs> आवडली.
फिटलं माझं कष्ट.
ते दोघं पण आवडीनं खातात.
खाते दी होय.
सकाळी आणि दुपारपर्यंत मी व्लॉग शूट केला, पण नंतर म्हणजे थोडं पण त्राण राहिले नाही. त्याचं कारण अचानक पोटात कळ वगैरे यायला लागले आणि हा एकटीचा माझा नाही इश्यू झालेला. अगदी श्री, शौर्य, चिकू, आई, वहिनी सगळ्यांच्या पोटामध्ये थोडं थोडंसं वेगळंच ते म्हणजे एक साथ असल्यासारखं झालंय. त्यामुळे ना मग आत्ताच्या जेवणामध्ये या इथं दिसत असेल मस्त असं गरमागरम भात आणि वरण सपक केलंय वहिनीने, फोडणीचं वरण आहे ना. आणि सगळे पुरुष मंडळी म्हणजे हे तिघं सोडली तर बाकी दोघं जेवण करून आलेत.
जेवण करून आले.
आम्ही तिघीच मोठ्या जेवणार आहेत आणि ही छोटी चिल्लर पार्टी, तर त्यांच्यासाठी काय सपकच लागतं त्या दोघांना, तर त्यामुळे आणि स्त्री पण सपकच खाईल. सो आता आम्ही ना जेवण करून घेतो, म्हणजे जेवण अगदी हलकं फुलकं असंच असणार आहे. सगळ्यात जास्त त्रास आईला होत होता,
मीच मला पहिल्यांदा झालंय तसं.
त्यानंतर मग अजून हळूहळू हळूहळू हळू सगळ्यांनाच झालं. सो चला आता पटकन आम्ही जेवण करून घेतो आणि हा व्लॉग पुढे कंटिन्यू करू जेवण झाल्यास. बऱ्याच जणी विचारत होत्या, काल जो मी व्लॉग शेअर केला होता, एक शॉर्टला व्हिडिओ मी काल तुमच्यासोबत शेअर केला होता, ज्याच्यामध्ये हे ट्रेनमधनं ट्रॅव्हल करत असताना टाकलं होतं. तर ते पंजाबवरनं निघालेले आहेत आणि तब्बल दहा तास त्यांची ट्रेन लेट असल्यामुळे मग रात्री जेव्हा आम्ही कॉल केला तर त्यावेळी ते मथुरेमध्ये होते. सो आता म्हणजे अजून वेळ आहेच त्यांना यायला, कारण की पंजाबवरनं बरंच ड्युरेशन आहे, अंतर खूप आहे. तर त्या ह्याच्याने मग तिथल्या सगळ्या गोष्टी निवडणुका हे पार पडल्यात व्यवस्थित सगळं झालं. परंतु मतदान झाल्यानंतर परत जेव्हा ते तिथनं रिलीफ झाले तर तिथं ट्रेन अगोदरच लेट होती. त्यानंतर मग दिल्लीवरनं दहा तास लेट आहे ट्रेन असं म्हटलेले ते. सो परत काही कॉन्टॅक्ट झालेलाच नाही, नेटवर्कचा इश्यू बराच येतोय. सो त्यामुळे आणि आल्यानंतर ते अगोदर येतील ते दौंडला, दौंडवरनं मग कोल्हापूर आणि कोल्हापूरमध्ये मग सगळे वेपन वगैरे सबमिट केल्यानंतर मग परत ते गावाकडे येण्यासाठी म्हणजे मोकळे होतील किंवा त्यांना सुट्ट्या किती देतात त्यावरती पण डिपेंड आहे.
सो बघू कसं काय होतंय ते. तर ती अपडेट एक द्यायची होती. बऱ्याच जणी म्हटलेलं की दादा पोहोचले की नाही आणखी, तर नाही, ते ऑन the vetch आहेत अजूनही आणि पोहोचतील आता उद्या परवा तरी नक्कीच ते पोहोचतील. डिपेंड करतं की आता ते ट्रेन ह्या त्या गोष्टीवरती. सो असं आहे. जेवणं वगैरे आटोपलेत आमची आणि जरासा अशक्तपणा आहे. सो त्यामुळे मग हा व्लॉग मे बी एखाद दिवस लेट होईल, कारण एडिट करायला उद्या जर फ्रेश वाटलं तर करेल, नाही तर मग परवा दिवशी रेग्युलरप्रमाणे व्लॉग नक्की येईल. तर चला आता मुलं पण तिकडच्या रूममध्ये आहेत तोपर्यंत मी अंथरुणं वगैरे करून घेते आणि त्यानंतर मग रेग्युलरचं जे काही routine आहे, गोळ्या औषधं घेणं असेल किंवा वॉकिंग या त्या गोष्टी करेन. आणि या नोटवरच आजचा हा व्लॉग मी इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. होप की तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटते मी तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.